खा खाना, चावून खावं लागतंय. नमस्कार आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आलतो शेतामध्ये आणि रिया तिकडं तुम्ही बघितलंच असेल, बसली आत्ता बाजावरती मोबाईल बघती. मित्रांनो, मी तिच्यासोबत आता करणार एक प्रँक. आता बघूया, प्रँक असा करणार आहे मित्रांनो की एकदम खतरनाक प्रँक करणार आहे. तुम्ही इकडं बघू शकता, एक लिंबाचं झाड आहे आणि लिंबाच्या झाडाचं तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो की डिंक किती कडू लागतंय. आता लोक डिंक खाताना बघत असाल तुम्ही, बाबळीच्या झाडाचा खातेत, पुन्हा वरी डोंगरावरती काही ते झाडं असते, त्याचं काय नाव माहीत नाही मला, त्याचं एक डिंक खातेत, ते चांगलं असतंय. पण लिंबाचा डिंक तुम्हाला माहीत असेल, एकदम कडू म्हणजे एकदम खतरनाकमध्ये कडू लागतंय. त्याच्यासारखा कडू कशाचा डिंक नसतंय. लिंबाचा डिंक मी तिला चारायला देणार आहे. तिची रिॲक्शन बघू आपण काय येते तर. चला तर मग. इकडे बघू शकता मित्रांनो, हे आमचा वाघ्या कसा बसला. वाघ्या, ए वाघ्या, वाघ्या काय नाही मित्रांनो, झोपलाय सनाट. इकडे बघू शकता मित्रांनो, हे लिंबाचं झाड आहे. ह्या लिंबाच्या झाडाला डिंक असेल कुठंतरी, बघतो मी. आईला इथं हाय केला का? इथं खाली आहे पण खाल्ला नको. इथं बघू शकता मित्रांनो, इथं आहे बघा डिंक. हे इथं डिंक आहे. हा डिंक मी आता घेतो. इकडं बघू शकता मित्रांनो, मी लिंबाचा डिंक काढलाय आणि रिया तिकडं बसलेली. आता बघूया आपण तिची रिॲक्शन घेऊया काय होतंय. तर तुम्हाला तर माहिती, लिंबाचा डिंक म्हणजे विशेष हार्ड, ह्याच्यापेक्षा कडू काहीच नसतंय. चला तर मग बघूया तिची रिॲक्शन काय होती. रिया, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय.
क्या है?
अरे हे खाऊन तर बघ, इतकं गोड लागतंय ना हे, लय गोड लागते, खाऊन बघ.
है क्या?
अरे डिंक डिंक.
डिंक.
हे ना शरीरासाठी खूप चांगलं असते खाल्लेलं. तू खाऊन तर बघ, लय गोड लागतंय. खरं ना, लय गोड लागते. अरे खाऊन तर बघ, माझ्या विश्वास ठेवून खाऊन तर बघ. अरे खरंच खूप चांगलं आहे.
सच्ची?
अरे खरं म्हणतो तर, तू खाऊन तर बघ. खा, खाना, चावून खावं लागतंय.
क्या है?
काय झालं, गोड नाही?
कमीने हो तुम, ऐसे देते हो कोई?
अरे किती किती गोड आहे, किती गोड आहे. अरे ह्याच्यासारखा गोड कायचाच नसतंय.
झाड़ का लाए हो आप?
हा मग काय ह्याचं असतंय, काय ह्याला येतंय डिंक?
कितना गंदे हो, ऐसे देते हो कोई?
हा मग कसा द्यायचा?
इतना कमीने हो तुम.
काय झालं? कसा लागलाय?
सब खराब हो गया.
होय, कसा लागत होता?
कितना कड़वा है वो.
कडवा? आणि माझ्या घरचे मला म्हणले लय गोड लागते लिंबाचा डिंक.
प्रैंक करने आए हो यहाँ पे, कोई और नहीं मिला तो बहुत मारूंगी, आप जाओ यहाँ से.
नहीं. अरे नाही, प्रँक नव्हता हे. अरे ते म्हणलं चांगलं असतं शरीरासाठी डिंक, म्हणून दिला तुला खायला.
चुप जाओ अभी यहाँ से आप, सुबह सुबह कड़वा खिला रहे हो.